लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेचा आठ नोव्हेंबरच्या भागात आपण पाहणार, जीवाने नंदिनीच्या हातावर सुंदर मेहंदी काढली आहे, जी तिला खूप आवडते. नंतर आरशासमोर उभे असताना जीवा नंदिनीला म्हणतो, नंदिनी, नवरा बायकोचं नातं या मेहंदीसारखं असतं. नंदिनीने कसं काय विचारल्यावर जीवा तिला समजावतो की थोडा वेळ थांबलं, थोडी वाट पाहिली तर ते नवरा बायकोचं नातंसुद्धा असंच उठून दिसतं आणि अधिक खुलतं. जीवाचा हा कॉन्सेप्ट नंदिनीला प्रचंड आवडतो. दुसऱ्या बाजूला पार्थने काव्याला किचनमधून अभ्यासासाठी तिच्या रूममध्ये आणलेले असते, परंतु काव्याला जे रिव्हिजन सेशन अटेंड करायचे असते ते संपलेले म्हणजे एक्सपायर झालेले असते. यामुळे पार्थ काव्यावर रागावतो आणि तिला म्हणतो, काव्या, तुम्ही सेशन चालू होण्यापूर्वी ब्रेक घेतला होता, पण रिव्हिजन सेशनचं काय? काव्या लॅपटॉपकडे पाहते तेव्हा तिला कळते की सेशन खरंच संपले आहे आणि ती पार्थला ही गोष्ट सांगते. यावर पार्थ तिच्यावर अजून रागावतो. येथेच हा प्रोमो समाप्त होतो. पुढील भागाच्या अपडेटसाठी भेटूया. तोपर्यंत नमस्कार.